नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर मल्चिंगवरील कांद्याचं नियोजन बऱ्याच वेळा बघितलं आहे. आज आपण पुन्हा मल्चिंगवरील कांद्याच्या पीक पाहणीसाठी येथे जमा झालेलो आहे. ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही त्यांनाही माहीत व्हावं, त्याचे फायदे कळावेत म्हणून आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकणारच आहात की त्यांना फ्लडचा कांदा आणि ड्रीप आणि मल्चिंग वापरलेला कांदा याच्यात काय फरक दिसून आला, त्यांची मनस्थिती काय आहे आज रोजी, तर ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. आता तुम्ही पुढं शेतकऱ्यांच्या ह्या प्रतिक्रिया बघा.
नमस्कार, मी हरिभाऊ खोमणे. जमिनीच्या पूर्वमशागतीपासून ते काढणीपर्यंत काय काय तंत्रज्ञान राबवायचं ह्यांनी प्रत्येक गोष्टीचा त्याचा अभ्यास केला आहे. सर्वात महत्त्वाचं असेल तर माती परीक्षण. माती परीक्षण हे पिकासाठी किती महत्त्वाचं आहे, जमिनीचं सामू किती असला पाहिजे पासून ते अगदी जमीन आम्लधर्मी पाहिजे का आम्लधर्मी पाहिजे, ह्याचं सर्व नियोजन ह्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. तर ते प्लास्टिक आच्छादन कांदा केलं आहे. सर्वात महत्त्वाचं त्याचं मग काय होतंय, तण नियंत्रण होतंय, पाण्याचं बाष्पीभवन कमी होतंय. रेग्युलर शेतामध्ये जे केलेला कांदा आहे त्याची जर पात बघितली तर ते 5 ते 6 कांद्याचे पाती आहेत आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 12 ते 14 कांद्याचे पाती आहेत. आणि मला शेतकऱ्यांना आव्हान करावं असं वाटतं की बाकी शेतकऱ्यांनी पण या गोष्टीला दुजोरा द्यावा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव योगेश कोल्हे, मी हडप सावरगाव. आज या शेतीमध्ये मी शेती पाहण्यासाठी आलो. यांनी नवीन तंत्रज्ञान वापरलं. या शेतीमध्ये मल्चिंग पेपरवर कांदे केले, कांदा लागवड योग्य केली आणि बाकीचे शेतकऱ्यांना बी माझं आव्हान करतो की असं पाहण्यासाठी आलं पाहिजे बुवा, नवीन तंत्रज्ञानांनी हे पाहिलं पाहिजे, विकसित केलं पाहिजे. आपण नवीन काहीतरी करू राहिलो या संदर्भाने येऊन पाहणी केली पाहिजे, काय केलं आहे, कसं केलं आहे नियोजन, ते पण आपण योग्यरीतीनं वापर करून आपण आपल्या शेतीमध्ये याचा वापर केला पाहिजे बॉस. मी बाकीच्या शेतकऱ्यांना आवाहन करतो.
नमस्कार, माझे नाव अमोल शरद सोनवणे, राहणार हडप सावरगाव. किरण भाऊ यांनी एकदम उत्कृष्ट ही अशी कांदा पीक लागवड केली आहे आणि याच्यामध्ये एक सर्वांचा शेतकऱ्यांचा एक फायदा होणार आहे, उत्पन्नात बी वाढ होणार आहे आणि जे रोगराई की आपण कांद्यासाठी एक 4 ते 5 हजार रासायनिक किंवा जैविक पिकांचे स्प्रे मारतो ते बी कमी होणार आहे. जे लिक्विड खते, लिक्विड खतांनी जे सूक्ष्म द्रव्य देतो आपण ते डायरेक्ट पिकांपर्यंत अपटेक होणार आहे. मग याच्यामुळे सर्वच गोष्टीच्या हिशोबाने हा कांदा लागवड एकदम उत्तम आणि उत्कृष्ट मानता येणार. आणि याच्यामध्ये कांद्याची पाती संख्या, कांद्याची साईज या सर्व गोष्टीमध्ये हा कांदा उत्तम राहणार आहे. शिवाय उन्हाळा कांदा असल्या कारणास्तव टिकवणीसाठी योग्य पाहिजे त्या कांद्याची गुणवत्ता आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी जी आपण रासायनिक शेती करतो ती न करता किंवा थोडाफार कमी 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 प्रमाणात वापर कमी करता जैविक शेतीकडे यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना व्हावे अशी मी इच्छा करतो प्रत्येक शेतकऱ्यांना. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी नाही प्रत्येक स्टार्टिंगसाठी जे 5 एकर थोडा एक बिघाचं 1 एकर असं करता ही शेती सुरू करावी अशी सर्वांना इच्छा करतो.
मी शेतकरी संभाजी कारभारी अभंग. आमच्याकडे दोन्ही पद्धतीचे आम्ही कांदे केलेले आहे, मल्चिंग टाकून आणि दुसरा वाफे पद्धतीचा. पण मल्चिंगवर जो कांदा केलेला आहे याच्यामध्ये कांद्याची ग्रोथ, साईज आणि पातीचा जो रफनेसपणा आहे हा खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आणि जो आपण वाफ्याचा जो कांदा केलेला आहे त्याच्यामध्ये आपण 5-6 दिवसाला जरी पाणी दिलं किंवा 8 दिवसाला जरी दिलं तरी खाली रानात ओलावा जरी असला तरी कांद्याची जी पात जी आहे, जी आपण म्हणतो उभी का आडवी पडली किंवा वाकली, तर त्याच्यामध्ये जो मल्चिंगचा जो कांदा आहे याला 10 ते 12 दिवसांनी पाणी आहे, पण याची जी पात जी आहे ना ही सारखी उभी दिसते. आणि जो वाफ्याचा जो कांदा आहे ना हा ओला जरी असला तरी दुपारी जरी तुम्ही गेले किंवा मग असे 4 वाजे जरी गेले तरी ती पात वाकलेली दिसते. त्याचं कारण असं आहे हा बेड जो भुसभुशीत असतो याची मुळांची डेव्हलप जी झालेली आहे खोलवरपर्यंत गेलेली आहे. आणि मल्चिंगमधून काय होतं, आपल्याला विद्राव्य खतांचा बी डोस देता येतो, त्याच्यातही आपला भरपूर प्रमाणात खर्च वाचतो. आणि इकडं आपल्याला सपाट आपण प्लेन याच्यात वाफा जर केला तर याच्यामध्ये आपण भरमसाठ प्रमाणात आपला रासायनिक खतांचा जो आपण डोस टाकतो याच्यामध्ये काही खतं अपटेक होतात, काही ते जमिनीतून तसेच खाली निघून जातात, त्याचा आपल्याला फायदा होत नाही. तर सर्व शेतकऱ्यांना आव्हान असं आहे का जुना आपण जे पारंपरिक पद्धतीने करीत आलो तेच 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 त्याला थोडासा आपण फाटा देऊन या मल्चिंगकडे किंवा बेडवर ड्रीपवर आपण वळालो पाहिजे.
मी वनस्पती शास्त्राचा प्राध्यापक डॉक्टर मनोहर पाचोरे. तंत्रज्ञान वापरून शेती कशी करावी आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढावं याचं एक उत्कृष्ट उदाहरण या ठिकाणी आज पाहायला मिळतं. जर आपण साध्या पद्धतीने कांदा पिकवला तर एक एकरामध्ये जर 150 क्विंटल कांदा निघत असेल आणि तुम्हाला जर 12,000 13,000 रुपये त्याची मजुरी द्यावी लागत असेल लागवडीसाठी, आणि या ठिकाणी मल्चिंगनी कांदा केल्यानंतर जर 300 क्विंटल कांदा एका एकरात निघणार असेल तर मला वाटतं हा खर्च वाढलेला नाही आहे, तर तो 2 एकराचा खर्च हा फक्त 1 एकरामध्ये तो उलट कमी झालेला आहे. म्हणजे तांत्रिक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने जर शेती केली तर खर्च न वाढता उलट तो कमी होईल. म्हणजे फक्त 16,000 रुपयामध्ये जर तुम्ही मजुरी देऊन 1 एकर कांदा या ठिकाणी लागवड केली असेल तर 2 एकराला तुम्हाला जर 26,000 रुपये मजुरी द्यावी लागणार असेल तर 1 एकराला 16,000 म्हणजे तुमचे हे 10,000 रुपये या कांदा लागवडीमध्येच वाचलेले. आणि दुसरं महत्त्वाचं असं की तुम्हाला तणनाशकांचा खर्च या ठिकाणी कमी झालेला आहे. शिवाय आंतरप्रवाही खतं या ठिकाणी या कांद्याला दिलेले आहेत, त्यामुळं खतांचं वेस्टेज कमी झालेलं आहे. आणि निश्चितच या अशा पद्धतीच्या शेतीमधून खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना मिळून शेतकऱ्यांचा निश्चितच या ठिकाणी फायदा होईल आणि त्यांना या तंत्रज्ञानाचा खूप चांगला असा उपयोग होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही या प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया तर ऐकल्याच, पण सह्याद्री बायोटेकचे जे डायरेक्टर आहेत त्यांच्याकडूनही आपण अजून काही जाणून घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर अजून सोप्या पद्धतीनं कसं हे करता येईल हे जरा समजावून सांगा.
आपण असे जे आधुनिक किंवा नवनवीन प्रयोग शेतीमध्ये आता करायला लागलेलो आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदाच आपण व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण माती पाणी परीक्षणापासून कोणत्याही पिकाची सुरुवात करतो आणि ती जर सुरुवात तशी झाली तर अत्यंत चांगल्या प्रकारचं पीक आपल्याला याच्यामध्ये मिळायला लागले. असा अवलंब जर आपण नवनवीन किंवा आपापल्या क्षेत्रात जर करायला लागलो तर आपल्याला नक्कीच क्वालिटी आणि क्वांटिटी, गुणवत्ता आणि जास्तीत जास्त रास असं आपल्याला मिळणार आहे.
आणि हे फक्त आणि फक्त शाश्वत याच्यातून आपण जे नियोजन करतो खतं आणि पाण्याचं वगैरे, त्याच्यातून आपल्याला हे साध्य होणार आहे. तर मी सगळ्यांनाच इथं आवाहन करतो की अशा प्रकारचं नियोजन आपण जर आपल्या पिकांमध्ये करायला लागलात तर चांगल्या पद्धतीचं गुणवत्तापूर्ण उत्पादन आपल्याला मिळू शकेल. आणि विशेषतः आपला भाग हा कांदा पिकासाठी प्रसिद्ध आहे आणि कांदा पिकामध्ये चांगलं जर नियोजन केलं तर कांदा आणि इतर पिकांमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रतीचा शेतकऱ्यांना उत्पन्नही चांगले मिळेल, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही अडचण वाटत असेल मल्चिंगच्या कांदा लागवडीमध्ये, तुम्हाला जर नियोजनाचा काही अभाव वाटत असेल, तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे की यापुढेही मी अशा नियोजनाचे व्हिडिओ नक्की घेऊन येत राहील. त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आवडलं तर इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करायचं आहे. चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.